नमस्कार. 40 डिग्री तापमान आणि सरासरी 60% मतदान. उन्हाचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या पुढे असतानाही नागपूर, रामटेक, चंद्रपूर, भंडारा गोंदिया व गडचिरोली चिमूर या पाच मतदारसंघात शुक्रवारी मतदानासाठी मतदारामध्ये उत्साह दिसून आला होता. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 55%च्याही वर मतदान झाले होते. भंडारा गोंदिया मतदारसंघातील तुमसूर तालुक्यात सकरदरा या आदिवासी गावातील मतदान केंद्र 2 किलोमीटरवर वरील धनोडा इथे हलविल्याने गावातील 100 मतदारांनी मतदानावर बहिष्कार घातला. हा प्रकार वगळता सर्वत्र मतदान शांततेत पार पडले. विदर्भातील कडक उन्हामुळे मतदाराची पावले सकाळपासून मतदान केंद्राकडे वळली होती. पहिल्या 2 तासात सर्वच मतदारांनी 60% मतदानाची सरासरी ओलांडली होती. सकाळी 9 वाजेपर्यंत हे मतदान जवळपास 10% झाले आणि सकाळी 11 वाजेपर्यंत 19%, दुपारी 1 वाजेपर्यंत 32% आणि दुपारी 3 नंतर 44% आणि सायंकाळी 5 वाजेपर्यंत 55%च्याही वर मतदानांनी टक्का आपला ओलांडला होता. एकंदरीत पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातील पाचही लोकसभा मतदारसंघामध्ये काही किरकोळ प्रकार वगळता मतदान शांततेत पार पडलं. प्रत्येक मतदारसंघाची टक्केवारी पाहूया. नागपूर लोकसभा मतदारसंघ एकूण मतदानाची टक्केवारी 54.64%. रामटेक लोकसभा मतदारसंघ एकूण मतदानाची टक्केवारी 59.58%. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघ एकूण मतदानाची टक्केवारी 64.72%. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ मतदानाची एकूण टक्केवारी 63.07%. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ एकूण मतदानाची टक्केवारी 70.38%. संध्याकाळी 6 वाजेपर्यंतचं मतदानाची ही टक्केवारी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे.